नमस्कार, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भेंडी कशी करायची बघणार आहोत झटपट डब्याला आणि ती पण चिकट न होता तर कशी करायची, चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व भेंड्या ज्या आहेत त्या चि स्वच्छ धुवून चिरून घेतल्या. आता चिरताना कधी पण भेंडीची साईज मी तुम्हाला दाखवली बघा व्हिडिओमध्ये, तेवढी साईज घ्यायची, जास्त पातळ पण नाही घ्यायची आणि जास्त जाड पण नाही. पातळ भेंडी जास्त चिरली ना तर ती चिकट होते. आणि काही मिरच्या खोडून घेतल्या आणि लसूण खोडून घेतलेला आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जर भेंड्या ज्या आहे ना तर त्या कपड्यानी, एका कॉटनच्या कपड्यानी पुसून मग चिरायच्या आहे. आणि जर अगदीच वेळ नसेल तर झटकून चिरा, तर तरी पण भेंडी चिकट नाही होत. आता मी तर ह्या झटकूनच चिरलेल्या आहे, तरी पण माझी भेंडी चिकट नाही होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक की जास्त दिवस फ्रीजमध्ये जर भेंडी राहिली मग तुम्ही केली ना तरी पण भेंडी जी आहे ती चिकट होते. आता कढईमध्ये मी तेल घातलं, जिरं मोहरी घातली, लसूण लालबुंद केला आणि मिरच्या परतून घेतल्या आणि जी भेंडी चिरलेली ती पण घातली. आता भेंडी परतून घेते आणि थोडंसं लाल तिखट पण घालणार आहे मी याच्यामध्ये. लाल तिखटाने काय होतं, एकतर रंगही सुरेख येतो आणि तिख मिरच्याची आणि लाल तिखटाची एक छान चव येते त्याला. तेलात पण घातलं तरी चालतं, पण तेलात करपेल म्हणून मी वरतून घातलं थोडंसं लाल तिखट. आता व्यवस्थित परतून घेते हे बघा. आणि त्यानंतर आता मीठ पण घालणार आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालून घेते आणि परतून घेते. आता मीठ घातलेलं आहे मी भेंडीमध्ये आणि मीठ घालून पण व्यवस्थित परतून घेते. आणि लाल तिखट जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं नाही ते पण मिक्स करून घेते. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे झाकण पण ठेवायचं नाही आपल्याला भेंडी परतताना. झाकण ठेवल्याने पण भेंडी चिकट होते आणि सारखं जर तुम्ही परतत राहिले ना त्याने पण भेंडी चिकट होते. आता एक पाच मिनिटांनी बघा भेंडीची साईज किती कमी झालेली आहे, व्यवस्थित परतली गेलेली आहे. आता इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आहे जाडसर असा आणि परत एकदा परतून घेते. आणि कूट टाकल्यावर एक मिनिटाची वाफ काढून घेते झाकण ठेवून आणि नंतर खाण्यासाठी रेडी आहे भेंडी. आता किती छान दिसते बघा. आणि कूट टाकल्याने कसे लहान मुलं पण खातात, नसेल आवडत तर नका घालू, कोणाकोणाला नाही आवडत शेंगदाण्याचा कूट घातलेला, तर तशी नुसती परतून खाऊ शकता. आता एक मिनिट एक किंवा दोन मिनिटाची वाफ काढून घेतलेली मी आणि बघा किती सुटसुटीत झालेली आहे भेंडी, मस्त एकदम खायला आणि टेस्टी पण झालेली आहे. आणि मी ज्या ट्रिक्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा आणि नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.